नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस दर वाढलेले आहेत. अशातच जर आपण चॅनलवर नवीन असाल तर दररोज नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापूस दर वाढलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती ही आठ हजार ऐंशी रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार शंभर रुपये. शेतकरी आहेत लासिन्याचे. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार पन्नास रुपये क्विंटल.